कल्याण मध्ये वैशाली दरेकरांच्या रॅलीत आदित्य ठाकरे आणि जितेंद्र आव्हाड, नागरिकांचा प्रचंड उत्साह. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासमोर उभे केले तगडे आव्हान. लोकसभेच्या कल्याण मतदारसंघासाठी येत्या वीस मे रोजी मतदान होणार असून आजचा प्रचार शेवटचा दिवस आहे. लोकसभेच्या कल्याण मतदारसंघासाठी येत्या वीस मे रोजी मतदान होणार असून आज प्रचाराचा शेवटचा दिवस. शिवसेना भाजपा महायुतीचे डॉक्टर श्रीकांत शिंदे हे तिसऱ्यांदा निवडणुकीसाठी उभे आहेत. तर यावर्षी ते आपली हॅट्रिक पूर्ण करतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यांच्यासमोर आधी मनसे आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर राणे यांनी कडवे आव्हान उभे केले आहे. वैशाली दरेकर या तशा लो प्रोफाईल नेत्या असून देखील त्यांना चांगला अनुभव आहे. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सर्वच उमेदवारांनी मतदारांना भेटण्यासाठी रॅलीचं आयोजन केलं होतं. वैशाली दरेकर यांच्या समर्थनार्थ काढलेल्या या रॅलीमध्ये स्वतः युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे आणि राज्याचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड सामील झाले होते. रॅली सुरू व्हायच्या आधी आदित्य ठाकरे यांनी धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या ठाण्यातील समाधीचं दर्शन घेतलं व त्यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली आहे. त्यानंतर कल्याणमधील रॅलीमध्ये सामील होताना महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करण्याचं जनतेला आवाहन केलंय. भर उन्हात निघालेल्या या रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते यावेळी आपल्या बाईक घेऊन या रॅलीमध्ये सामील झाले होते. येत्या वीस मे रोजी या मतदारसंघात मतदान होऊन सर्व उमेदवारांचे भविष्य मतपेट्यांमध्ये बंद होणार आहे. दिनांक चार जून रोजी या दोन उमेदवारांपैकी कोण बाजी मारणार हे स्पष्ट होणार आहे. महायुतीचे दोन वेळचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आपली विजयाची हॅट्रिक साधतात की महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर राणे या त्यांचा पराभव करून जायंट किलर ठरतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पाचपाखाडी वासियांनी बँडच्या पथकानं त्यांचं स्वागत केलेलं आहे. प्रचंड बहुमताने विजयी करूया मशालीला. आपकी निशाणी मशाल, मशाल, मशाल. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, प्रचंड बहुमताने विजयी करूया मशालीला.